गर्दीच्या वेळेत धीम्या लोकलची संख्या न वाढवल्याने प्रवाशांची कोंडी वाढत असून रेल्वे अपघातांत मृत्यू होत आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने रेल्वे प्रबंधक कार्यालयावर धडक देत तातडीच्या उपाययोजनांची मागणी केली. अपघात रोखण्यासाठी पावले न उचलल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी दिला. दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दिवा मुंब्रा दरम्यान गर्दीमुळे लोकलमधून पडून सोहम कटरे या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याचा उल्लेख करत वाढत्या गर्दीसाठी मध्य रेल्वे प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप करण्यात आला. पक्षाने मागण्या मांडताना गर्दीच्या वेळेत धीम्या लोकल वाढवाव्यात, एसी लोकल कमी करून साध्या लोकलच्या फेऱ्या वाढवाव्यात, दिवा स्थानकावर होम प्लॅटफॉर्मवरून लोकल सुरू करावी आणि मुंब्राहून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपर्यंत स्वतंत्र लोकल चालवावी अशी मागणी केली. तसेच दहावी बारावीच्या परीक्षार्थ्यांसाठी लोकलचा एक डबा राखीव ठेवण्याचीही मागणी करण्यात आली. स्टेशन प्रबंधक अपर्णा देवधर यांनी चर्चेनंतर सकारात्मक तोडगा काढण्याचे आश्वासन दिले.
असं आहे की काहीतरी दुर्घटना झाली की आपण जागे होतो आणि असंच काहीतरी एक वाईट दुर्घटना एका बारावीच्या विद्यार्थ्याबरोबर झाली आणि त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी आज आलो. आज आम्ही मॅडमला भेटलो, देवधर मॅडमला. त्यांचं म्हणणं असं आहे की ठाण्या स्टेशनवरनं किमान दहा लाख लोक रोजचे अपडाऊन करतायत, एवढा ताण या Thane स्टेशनवर आहे. आम्ही काही सुचाव त्यांना दिलेले आहेत. मुंब्रा असेल, कळवा असेल, दिवा असेल आणि ठाणा, तर ह्या चार स्टेशनला ज्या गैरसोयी आहेत आणि जे ॲक्सिडेंट्स होत आहेत त्या संदर्भात काही सेफ्टी प्रिकॉशन्स काय घेतल्या पाहिजेत ह्या संबंधात चर्चा करायला आज आम्ही या ठिकाणी आलो. तुम्हाला सांगायचं तर मागच्या वर्षी फक्त ह्या Thane शहरा Thane स्टेशनवर टू एटी सेवन डेथ्स या ठाण्याच्या ह्याच्या टू एटी सेवन एका वर्षात आणि या सेंट्रल लाईनमध्ये दोन हजार एकशे सत्तर डेथ्स म्हणजे सरासरी रोजचे सात मृत्यू या सेंट्रल लाईनवर झालेले आहेत. मला असं वाटतं की हे अतिशय दुर्दैवी आहे. लोक चाकर माने कामासाठी मुंबईला जातात. आपण दरवेळेस बोलतो की डिसेंट्रलायझेशन झालं पाहिजे, नोकऱ्या शिक्षणासाठी लोक जातात, ते थोडंसं पसरलं पाहिजे, पण तसं काहीही होताना दिसत नाही. आज इतकी लाख लोक जर फक्त ठाणा स्टेशनमधनं जातोय तर त्यांना आपण काय सोयी देतो याची खऱ्या अर्थाने चर्चा करायला आम्ही दिलेली. माझ्याबरोबर सुधीर भगत आहेत, त्यांचा चांगला अभ्यास या रेल्वे लाईनवर आहे, त्यांनी काही प्रश्न त्यांच्यासमोर मांडले.
आज आमच्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्या वतीने आम्ही एक निवेदन सादर करण्यात आलं होतं. काही दिवसापूर्वी बारावीला जात असताना एका विद्यार्थ्याचा रेल्वेतून पडून अपघात झाला. हे वारंवार घडणाऱ्या घटना आहेत, परंतु आपण जेव्हा घटना घडतात तेव्हा जाग येते.
दिवा, मुंब्रा, कळवा हा असा भाग आहे का जो रेल्वे एका बाजूने डायव्हर्शन घेते आणि त्याच्यामुळे त्या तो भाग दुर्लक्षित राहतो. आपण बघत असाल, शिलफाट्यापासून जी गावं आहेत, चौदा गावं आहेत, बा चोवीस गावं आहेत, यांना एकच पर्याय स्टेशन आहे, तो म्हणजे मुंब्रा. आणि अशा वेळेस मुंब्र्यावरती फार मोठा ताण येतो. तर त्या ताणला जर कमी करायचं असेल तर तिथे लोकल फेऱ्या वाढवायला लागतील. लोकांच्या भावना अशा होत्या का पाचवी सहावी का मार्गिका जर तयार झाली तर त्यांना असं वाटत होतं का चौथी, तिसरी, चौथी आणि पाचवी सहावी याच्यावरती स्लो ट्रेन चालतील, पण तसं न घेता परत दोनच ट्रॅकवरती फक्त स्लो ट्रेन चालतात. त्याच्यामुळे हा जसं थ पहिले होतं तसंच आहे, जैसे थे असं म्हणतो आपण, तसंच झालेलं आहे. तर आमची सर्वांची एकच मागणी होती का पीक आवर्समध्ये, किमान किमान पीक आवर्समध्ये तिसऱ्या चौथ्या मार्गिकावरती स्लो ट्रेन चालवाव्या, जेणेकरून दिवा, मुंब्रा, कळवा, ठाणे ह्या भागातला प्रेशर ताण कमी होईल आणि हे अपघात कमी होऊ शकतात.